नमस्कार. जामखेड येथील कवी गोकुळ गायकवाड सर यांचा वेदना नावाचा काव्यसंग्रह माझ्या नुकताच वाचनात आला. या अगोदर त्यांचे धम्मपदा बोलती दोहे आणि गाथा हे वैचारिक पुस्तक, त्याचबरोबर ताटातूट हा काव्यसंग्रह आणि माझा गाव माझी माणसं हे चरित्रपर पुस्तक असं साहित्य प्रकाशित आहे. त्यांचा वेदना हा पहिलाच काव्यसंग्रह आहे. समीक्षा पब्लिकेशन पंढरपूर यांनी तो प्रकाशित केलेला आहे आणि सरदार जाधव यांनी शीर्षकाला समर्पक आणि बोलकं असं मुखपृष्ठ बनवलेलं आहे. ते आपलं लक्ष वेधून घेतं. संघर्षातून मार्गक्रमण करत असताना असंख्य वेदना सहन करणाऱ्या आपल्या आईला सरांनी हे पुस्तक समर्पित केलेलं आहे. शेती माती, शेतकरी, तळागाळातील माणसांच्या वेदना मांडण्याचं काम त्यांनी या पुस्तकामध्ये केलेलं आहे. त्यांनी फक्त वेदना मांडण्याचंच काम केलं नाही, तर त्या वेदनेला वाचा फोडण्याचं सुद्धा काम आपल्या या संग्रहामधून केलेलं आहे. कवींची नाळ शेतीमातीशी जुळलेली आहे, म्हणून तर त्यांच्या कवितेमध्ये खुरपी, विळा, कुऱ्हाड, उकरी, नाळा, गाडी, त्याचबरोबर हरित क्रांती यासारखे विषय पाहायला मिळतात. शेतकऱ्याचं कौतुक करताना ते त्यांच्या खुरपे नावाच्या कवितेमध्ये म्हणतात, खुरप्याची आणि सोन्याचं पाणी, खुरप्याची आणि सोन्याचं पाणी, पिढ्यान पिढ्या गातो शेतकरी गाणी. शेतकरी जरी आनंदानं काम करत असला तरी त्याच्याही वेदना आहेत आणि त्याच्या वेदनांना वाचा फोडण्यासाठी कवी व्यवस्थेला प्रश्न विचारतात. कृषी प्रधान देश माझा उत्तम शेती होती, कृषी प्रधान देश माझा उत्तम शेती होती, सांगा कुणी केली या शेतीची माती, असा प्रश्न ते व्यवस्थेला विचारतात. शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या कविता त्यांच्या या संग्रहामध्ये पाहायला मिळतात. आता सारं जग आधुनिक झाले आणि जुन्यांचा विसर पडत चाललाय, परंतु गायकवाड सरांची कविता मात्र जुन्या गोष्टीचा विसर पडून देत नाही, तर जुन्या संस्कृतीची आठवण आपल्याला करून देते. त्यांच्या रुखवत नावाच्या कवितेमधून ते खूप छान संदेश देतात. चुकूनही रुखवतावर तवा दिला नाही, चुकूनही रुखवतावर तवा दिला नाही, कुटुंब वाढले मात्र चूल एकच राही. म्हणजे एकत्रित कुटुंब पद्धतीची जी संस्कृती होती त्या संस्कृतीची ओळख त्यांनी या कवितेमधून करून दिलेली आहे. कलवरी नावाची त्यांची कविता आहे. त्या कलवरी नावाच्या कवितेमध्ये ते म्हणतात, नवरीपेक्षा जास्त मान कलवरीलाच असतो, नवरीपेक्षा जास्त मान कलवरीलाच असतो, प्रत्येक जण कानोकानी तिचं नाव गाव पुसतो. म्हणजे लग्न जुळवण्याचे वेगवेगळे फंडे असतात, त्यातलाच हा एक जुना फंडा होता. लग्नामध्येच बऱ्याचशा सोयरिकी जमवल्या जायच्या, त्याची ओळख सुद्धा त्यांनी या कवितेमधून दिलेली आहे. गोकुळ गायकवाड सरांची कविता वेदना मांडते, वास्तवाचं चित्रण करते. त्यांनी जुनी पिढी आणि बदललेली नवी पिढी यामधला तुलनात्मक जो फरक आहे तो एका कवितेमध्ये मांडलेला आहे. ते त्या कवितेमध्ये म्हणतात, घरात होती माय, गोठ्यात हंबरे गाय. घरात होती माय, गोठ्यात हंबरे गाय, चुलीवरच्या दुधावर चमके पिवळी साय. बाजेवर पडूनच बाप दिवसभर घर राखायचा. बाजेवर पडूनच बाप दिवसभर घर राखायचा. घराकडे फिरकले कोणी लगेच त्याला टोकायचा. आणि भाजी भाकरी रांधून गोळ्या मेळ्याने खायचे. भाजी भाकरी रांधून गोळ्या मेळ्याने खायचे. गप्पा गोष्टी करत करत सुखाने झोपी जायचे. अपेक्षा माफक होत्या. अपेक्षा माफक होत्या, नाती गोती जपत होती. हातातला घास टाकून सुखदुःखात जात होती. घरे लहान असायची पण माणसे खूप दिसायची. घरे लहान असायची पण माणसे खूप दिसायची. नव्हता बिछाना पुरता तरी खुरमुंडी करून झोपायची. आलिशान बंगल्यात माणसं कमी झाली. आलिशान बंगल्यात माणसं कमी झाली. आई आणि बापाची गावाकडे सोय केली. आई आणि बापाची गावाकडे सोय केली. अतिशय विदारक वास्तव त्यांनी आपल्या या कवितेमधून मांडलेलं आहे. प्रत्येक कवितेत बदललेली माणसं ही सल दिसून येते. कवी गोकुळ गायकवाड सर हे प्रबोधन चळवळीमध्ये काम करतात. समाज जागृतीचं काम करण्यासाठी ते वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असतात. त्यांची ही जागृतीची भूमिका जी आहे ती त्यांच्या कवितेमध्ये दिसून येते. आमच्या महामानवांनी जागृती केली, पण आज मात्र महामानवांचा वापर सोयीनं केला जातो, हे त्यांच्या कवितेमध्ये त्यांनी मांडलेलं आहे. ते म्हणतात, महापुरुषांचा वापर येथे सोयीपुरताच होतो. महापुरुषांचा वापर येथे सोयीपुरताच होतो. विचारांचा त्यांच्या रोज बळी दिला जातो. त्यापुढे जाऊन ते म्हणतात, जयंतीचे उद्देश आणि स्वरूपही बदलत गेले. जयंतीचे उद्देश आणि स्वरूपही बदलत गेले. प्रतिमा पूजन होऊन विचारांचे दफन झाले. प्रतिमा पूजन होऊन विचारांचे दफन झाले. पण तरीही ते नाराज होत नाही. त्यांच्यामधला कार्यकर्ता जागा होतो आणि ते पुन्हा म्हणतात, क्रांतीनंतर प्रतिक्रांती अनेक वेळा झाली. क्रांतीनंतर प्रतिक्रांती अनेक वेळा झाली. पुढील पिढीच्या भल्यासाठी पुन्हा क्रांतीची वेळ आली. पुढील पिढीच्या भल्यासाठी पुन्हा क्रांतीची वेळ आली. शेती मातीशी नाळ जपणारा, जुन्या संस्कृतीचा वारसा सांगणारा, आधुनिकतेची कास धरून प्रगतीचा मंत्र देणारा आणि नात्या गोत्यांमधला सुसंवाद साधणारा असा हा कवी गोकुळ गायकवाड सरांचा काव्यसंग्रह आहे. अतिशय सुंदर असा हा काव्यसंग्रह आहे. हा काव्यसंग्रह आपण आवर्जून वाचावा आणि मी कवी गोकुळ गायकवाड सरांच्या पुढील साहित्यिक वाटचालीसाठी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.